काल नवरदेव आणि नवरींचे welcome झाले आणि आज सकाळी नानोरा खेळण्याचा प्रोग्राम चालू होता. आता नानोराचा प्रोग्राम असला म्हटलं तर कलर लावणं गरजेचं असतं भाऊ. इकडे कलर खेळण्याचा प्रोग्राम चालू होता. थोडं दुरूनच बघितलेलं बरं राहील भाऊ. नंतर असं माहित पडेल की नानोरा खेळले की कलर खेळले. आणि थोड्याच वेळामध्ये सत्यनारायणची कथा करण्याकरता महाराज पण उपस्थित झाले होते. इकडे सत्यनारायणचा प्रोग्राम चालू पडतो. आपण म्हटलं आता घरापाशी रसवंती आली आहे म्हटलं तर थोडा उसा रसाचा आस्वाद घ्यायला ओमच्या घरापाशी गेलो होतो. इकडे रसवंतीवर तवा मारून आले होतो घरी. थोड्याच वेळामध्ये असं माहित पडतं की मंगल कार्यालयामधली मीटर बॉक्स आहे प्रॉब्लेम देत आहे म्हणून. आता रिसेप्शनची सगळी तयार झाली होती. इकडे वक्तामध्ये मीटर बॉक्स प्रॉब्लेम देत आहे म्हणून. आता प्रोग्राम मध्ये लाईन गेल्यावर म्हटलं अंधारामध्ये लोकांना काय करायचं? आता जेवेंदी पाळायचं म्हटलं. आणि थोड्याच वेळा मंगल कार्यालयामध्ये नवरदेव नवरींची एंट्री पण झाली. आता नवरदेव नवरींची एंट्री झाली की म्हटलं लोकांना कसं कळवायचं नवरदेव नवरींची एंट्री झाली आहे तर. आता एक फटाका फोडला की म्हटलं लोकांना आपापच माहित पडतं की नवरदेव नवरींची एंट्री झाली आहे. इकडे नवरदेव नवरींचा फोटो सेशन चालू होतं आणि थोड्याच वेळात नवरदेव नवरींची हॉलमध्ये एंट्री पण केली. आता जिची भीती मनामध्ये वाटत तीच घडलं आणि वक्तामध्ये लाईन धोका दिला. आता लाईन गेली की वक्तामध्ये काही समजत नाही राव. थोड्याच वेळामध्ये असं माहित पडते की फक्त हॉलमध्ये लाईन गेली आहे. आता घरामध्ये थ्री लाईन होती पण जमलं राव. आणि 10 मिनिटात आतमध्ये लाईनचा पण सप्लाय आला. आता रात्री 12 वाजता रिसेप्शनचा पण कार्यक्रम आटपला आणि आपले सर्व मित्र रिसेप्शनच्या कार्यक्रमामध्ये सहभागी झाले आणि आपल्या घरी आले संपूर्ण पाहुणे घरी जायला निघाले आणि त्यांच्यासोबत वहिनी पण जाणार होती आणि वहिनीला बाय करून आजचा व्हिडिओ संपला. आणि तुम्ही 4 दिवस सिरीज मध्ये सहभागी झाले त्याच्यासाठी सर्वांना धन्यवाद.